नमस्कार मित्रांनो, मी शिवराज काटे पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं या व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण वजन वाढी संदर्भात जरासं जाणून घ्यायचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, वाढलेले वजन कमी कसं करायचं याची चिंता तुम्हाला नेहमी सतावत असेल तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया की आरोग्यदायी पेय जे आपण घरगुती बनवू शकतो, घरच्या घरी बनवू शकतो, ते कसं फायदेशीर आहे. तर मित्रांनो, बदलत्या जीवनशैलीमुळे आपल्या आरोग्यावर त्याचा परिणाम होताना दिसत आहे. सध्याच्या धकाधकीच्या जीवनात काय होतंय, अनेकांना वाढलेलं वजन ही गोष्ट सातत्याने सतावत असते. मग वाढलेल्या वजनामुळे आजकाल अनेक जण चिंताग्रस्त झाल्याचे दिसून येते, कारण जास्त वजनामुळे शरीराला हळूहळू विविध आजार ग्रासू शकतात. वजन कमी करण्यासाठी आपण बघितलं असेल, अनेक जण तासनतास जिममध्ये जाऊन घाम गाळतात. एवढेच नव्हे तर खाण्यापिण्यावर नको तितके नियंत्रण ठेवून डायटिंग केले जाते, मात्र तरीसुद्धा त्यांच्या पदरी निराशाच पडते. अशा वेळी काय करावे असा मोठा प्रश्न अनेकांसमोर उभा असतो. तर मित्रांनो, बदलती जीवनशैली, खाण्यापिण्याच्या बिघडलेल्या सवयी यामुळे लोक सध्या लठ्ठपणाची शिकार होत आहेत. त्याच्याशिवाय कामाचा वाढता दबाव, त्या कामाचं ओझं, स्ट्रेस किंवा प्रेशर, त्यामुळे शरीराकडे जसं हवं तसं लक्ष देता येत नाही आणि त्यामुळं त्यांचं वजन वाढतच चाललेलं आहे. वजन जास्त असल्यामुळे तुम्हाला तुमचे आरोग्य नीट राखणे कठीण होतंय का आणि त्यामुळे तुम्ही प्रत्येक वेळी वजन कमी करण्याचे उपाय शोधताय का? तर अशा या परिस्थितीमध्ये तुमच्यासारख्या व्यक्तींकरता वजन कमी करण्यासाठी गाजराच्या रसातील काही पोषक घटक वजन कमी करण्यास मदत करू शकतात. विशेषतः अजीवनसत्व जे आहे तर ते पोटावरील चरबी कमी करून वजन कमी करायला मदत करू शकते. याच्यासोबत पांढरा मुळा देखील वजन कमी करण्यास मदत करू शकतो, कारण पांढरा मुळा काय करतो, रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित ठेवतो आणि इन्सुलिनची लेवल बॅलन्समध्ये ठेवतो, ज्याच्यामुळं जे अयोग्य चरबी जी असते पोटाभोवती साचलेली तर ती जाळण्यासाठी मदत करतो पांढरा मुळा. मग करायचं आहे काय आपल्याला, तर गाजर आणि पांढरा मुळा या दोघांचे मिश्रण चयापचय वाढवते, म्हणजे मेटाबॉलिझम वाढवते. त्यासाठी दिवसातून एकदा गाजराचा आणि मुळ्याचा रस पिल्यामुळे वजन कमी होण्यास मदत होते. हे कधी घ्यायचं आहे, कसं बनवायचं ते सांगतो मी तुम्हाला. मित्रांनो, अर्धा कप किसलेलं गाजर आणि अर्धा कप किसलेला मुळा 1.5 कप पाण्यात उकळून घ्या. साधारण 3 ते 4 मिनटं उकळवायचे आणि थंड झाल्यानंतर ते सेवन करायचे. हे तुम्ही कधी सेवन करू शकता? चांगल्या रिझल्टसाठी ते सकाळी उपाशीपोटी जर केलं तर फायदेशीर आहे, किंवा दुपारी जेवणानंतर जरी केलं, म्हणजे साधारण नाही का संध्याकाळी 4 ते 5च्या दरम्यान जरी ते घेतलं तरी ते फायद्याचं होऊ शकतं. परंतु माझा सल्ला तुम्हाला असा आहे की सकाळी उपाशीपोटी घेतल्यानंतर त्याचा बेहतरीन हमखास जबरदस्त रिझल्ट जाणवेल तुम्हाला.
तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. अशा नवनवीन टिप्स जाणून घ्यायच्या असतील तर तुम्ही नक्कीच मला फॉलो करा, चॅनलला सबस्क्राईब करा की जेणेकरून नवीन नवीन आयडिया, घरगुती उपाय, इलाज तुम्हाला मिळतील. धन्यवाद.